पोलीस स्टेशन आडगाव येथे फिर्यादी नामे सारिका विजय शिरोळे यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की त्यांचे पती जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना विशाल कदम आणि त्यांचे इतर तीन साथीदार हे प्रॉपर्टीच्या अनुषंगाने त्यांचे काही व्यवहार होते, त्या व्यवहाराच्या अनुषंगाने नेहमी ब्लॅकमेलिंग करतात, खंडणी मागतात आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला 362/2025 भारतीय न्यायसंहिता 318 कंसामध्ये 4, 316, 308 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये आम्ही विशाल कदम आणि अमित पाटील या दोन आरोपींना अटक केले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.